नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. स्टार प्रवाहावरील साधी माणसं ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सुरुवातीला या मालिकेला प्रेक्षकांचा खूपच कमी प्रतिसाद मिळाला आहे. मात्र ही मालिका प्रेक्षकांना खूपच आवडली आणि मीरा आणि सत्याची जोडी लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील अभिनेत्री म्हणजे शिवानी बावस्कर हिने आपल्या चाहत्यांना खूपच मोठी बातमी दिली आहे. मालिकेतून ही एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. तर तिचा हा नवीन प्रोजेक्ट हा एक चित्रपट असून त्याचे नाव नेता गीता या चित्रपटातून मुख्य भूमिका साकारत आहे. तिच्यासोबत अभिनेता सुधांशु हा चित्रपटातील स्क्रीन शेअर करणार आहे. 23 ऑगस्टपासून हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित केला जाईल. तर तुम्हाला शिवानी बावस्करचे कोणते पात्र आवडतात आणि हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.